पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या बाबतीत सातारा गॅझेटचा निर्णय सरकारने महिन्याभरात घ्यावा, पुन्हा मराठा समाजाची फसवणूक होऊ नये असं मत काँग्रेस आमदार विश्वजित कदम यांनी व्यक्त केलं आहे. मराठा समाजाला आरक्षणाबाबत न्याय देण्याची भूमिका पहिल्यांदा पृथ्वीराज चव्हाण यांनी घेतली होती. आता मनोज जरांगे पाटलांच्या आठपैकी सहा मागण्या मान्य झाल्या आहेत, ज्यामुळे हैदराबाद गॅझेटचा विषय निकाली निघाला. त्यामुळे सातारा गॅझेट आणि संस्थांच्या गॅझेटवर सरकारने अंमलबजावणी करावी, पुन्हा मराठा समाजाची फसवणूक होऊ नये असं मत काँग्रेस आमदार विश्वजित कदम यांनी व्यक्त केलं आहे. ते सांगलीमध्ये बोलत होते.
आहे की मनोज जरांगेजींनी जे मराठा समाजाला आरक्षण मिळावं ह्याकरता गेले काही वर्षांपासून जे आंदोलन छेडलेलं आहे, जी चळवळ उभी केलेली आहे, त्याचा काल एक शेवटचं टोक म्हणून त्यांना ती मुंबईत जाऊन ती अशी भूमिका घ्यावी लागली. आणि ह्यातल्या काही कायद्याच्या तरतुदी आहेत, अडचणी आहेत, त्यातल्या काही संविधानिक घटनात्मक काही तरतुदी आणि अडचणी होत्या. सुरुवात पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी केली होती मुख्यमंत्री असताना आणि त्यांनी मराठा समाजाला जास्तीत जास्त न्याय देण्याचा प्रयत्न पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी केला होता. तदनंतर ठीक आहे, एकनाथ शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, आता ही उपसमिती आहे, त्यांनी त्यांच्या परीने प्रयत्न केले. पण अजूनही मराठा समाजातल्या ज्या भावना होत्या किंवा आरक्षणातले जे काही त्यांना गोष्टी मिळायला हव्या होत्या ते मिळत नव्हत्या. त्यासाठी मनोज जरांगेंची मुंबईला धडक मारली. लाखोच्या संख्येने तिथे लोक उपस्थित होते. काल जो काय तोडगा त्यांनी उपसमितीने काढलेला आहे त्यातनं ते आता जाहीर झालेलं आहे. आठपैकी सहा मागण्या त्यांनी मान्य केलेल्या आहेत. हैदराबाद गॅजेटचा प्रश्न आता सुटलेला आहे, त्यातनं मराठवाड्यातल्या मराठा समाजाच्या बांधवांना मोठ्या प्रमाणे दिलासा मिळेल. आणि जो सातारा गॅजेटचा किंवा औंध संस्थांचा गॅजेटचा विषय आहे त्याच्यातनं त्यांनी सांगितलंय एक महिन्याभरात आम्ही त्याच्यावरही अंमलबजावणी करू म्हणून. तर मला आता वाटतं की सरकार हे करावे अशी माझी अपेक्षा आहे. पुन्हा मराठा समाजाच्या फसवणूक होऊ नये अशी माझी प्रामाणिक अपेक्षा आहे.